जय गोमाता. आज वसुबारस, या वसुबारसच्या दिवसापासून दिवाळीला सुरुवात होत आहे आणि आपली परंपरा आहे, या वसुबारसच्या दिवसापासून गाईचं पूजन करून आपले दिवाळीला सुरुवात होत आहे. ही आपली चालत आलेली पारंपरिक पद्धत आहे. तर आज मी एवढंच जनतेला आव्हान करू इच्छितो की आपण गोमातेला गोमाता की जय हे म्हणून आपण तिला आदराने सत्कार करतो आणि गोमातेला राष्ट्रमाता बनवायला आपण प्रयत्न करत आहोत आणि विविध प्रकारच्या संस्था यामध्ये लागलेल्या आहेत. गोरक्षक आहेत, गोभक्त आहेत, सर्व मिळून या गोमातेला राष्ट्रमाता बनवण्याचं कार्य करत आहेत. परंतु गोमाता वाचू शकत नाही हे आपल्याला दिसून येत आहे. पण आज वसुबारसच्या दिवसाच्या निमित्ताने मी सांगू इच्छितो की प्रत्येकाने गाईचे बाय प्रॉडक्ट जसं दूध, तूप, दही, शेण आणि गोमूत्र याच्यात बनलेले जे प्रॉडक्ट आहेत ते सकाळी उठल्यापासून म्हणजेच दात घासण्यापासून रात्री झोपेपर्यंत म्हणजेच गुड नाईट म्हणतो आपण, त्यामध्ये गौरी जाळली जाते किंवा धूप जाळला जातो. ह्या सर्व प्रॉडक्ट आहेत आणि विविध गोशाळेत हे बनवले जातात, त्यांच्याकडनं तुम्ही घेऊ शकता. तर यासाठी आपण आज नवनाथ नंदी गोशाळेच्या माध्यमातून एक फॅमिली पंचगव्य किट बनवण्यात आलेले आहे आणि या किटमध्ये 7 प्रकारचे वस्तू आहेत. तर ह्या तुम्हाला पूर्ण फॅमिलीला लागणाऱ्याच वस्तू आहेत. ह्या वस्तू आपण आजच्या दिवसापासून वापराव्यात आणि हे मागवण्यासाठी कुरिअरना पण बंदोबस्त केला जाईल. पण आजच्या आज तुम्हाला नाही जरी पोचल्या तरी तुम्ही आजच्या दिवसापासून मागून गाईला, गोमातेला घरात बसून सहकार्य करू शकता आणि गाय वाचवू शकता. तुम्हाला मोबाईलवरूनच तुम्ही गाईला वाचवायचं प्रयत्न करा आणि आजपासून तुम्ही दिवाळीत तुमचे हे kit, family kit, पंचगव्य फॅमिली किट मागवून घ्या आणि स्वतःचं आरोग्य सांभाळा.
कारण इथून पुढे खूप भयंकर, जसं कोरोना आला होता तसे अजून विविध प्रकारचे हे षडयंत्र येणार आहेत. तुम्हाला भीती घालत नाही, पण हे सत्य होणार आहे. तर यासाठी याच्यावर मात करायची असेल तर आपण आपले हे प्रॉडक्ट मागवा. Prevention is better than cure जसं म्हणतो आपण, तसं तुम्हाला होणार आहे. तरी हे किट मागवून घ्या आणि आपली फॅमिली सुरक्षित करा. म्हणजे कुठलाही आजार येण्याच्या अगोदर आपण हे जे किट ठेवली तर कुठलाही व्हायरस तुमच्याकडे फिरकू शकणार नाही. याच्या वसुबारसच्या दिवसाच्या निमित्ताने मी तुम्हाला आव्हान करू इच्छितो की गोमातेची किट वापरा आणि फॅमिली सुरक्षित करा. धन्यवाद. जय गोमाता.